नमस्कार मंडळी, आणखीन एक अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की घरासमोर पपईचं झाड असणं शुभ मानलं जातं की अशुभ मानलं जातं, याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, फळझाड लावण्याची हौस अनेकांना असते. त्यातील काही झाड सकारात्मक ऊर्जेसह सुख समृद्धी देतात, पण काही झाड नकारात्मकता वाढवते. आणि घरासमोर किंवा अंगणात आपण पपईचे झाड पाहिले असेल. पपईचे झाड घरासमोर असणे शुभ की अशुभ याच्याविषयी आपण जाणून घेऊया. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरांच्या आसपास काही खास झाडे लावणे तसेच घरामध्ये विशेष रोप ठेवणे फलदायी मानले जाते. घरामध्ये सुखसमृद्धीसाठी तसेच पैशांच्या भरभराटीसाठी वास्तूनुसार रोपांची लागवड महत्त्वाची आहे. जर योग्य दिशा आणि जागेवर रोप लावली तर घरात सुखसमृद्धी कायम राहते. खूपदा आपण पाहतो पपईचे झाड घरासमोर किंवा अंगणात लावले जाते. काही वेळेला पपईचे झाड अंगणात उगवते आणि मग ते उपटून कसे टाकू टाकावं म्हणून आपण त्याची काळजी घेतो. पपईचे झाड घरासमोर असणं चांगलं की वाईट हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, वास्तुशास्त्रानुसार पपईचे झाड घराच्या समोर कधीही लावू नये. समजा हे पपईचे झाड आपोआप उगवले तर ते झाड मोठे होण्याआधीच दुसऱ्या ठिकाणी लावले पाहिजे. शक्यतो पपईच्या झाडाची जागा घरासमोर नसावी असे म्हणतात. जर घरासमोर पपईचे झाड असेल तर आर्थिक स्थिती सुधारणा होत नाही, येणारा पैसा देखील थांबतो, घरात सुखशांती समाधान राहत नाही. म्हणून शक्यतो घरासमोर पपईचे झाड लावू नये. समजा पपईचे झाड घरासमोर असेल तर झाडाच्या खोडात थोडा हिंग भरा भरावा, म्हणजे वास्तुदोष थोड्या प्रमाणात कमी होऊ शकतो. पपईच्या झाडात पितरांचा निवास असतो असे मानले जाते. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार पपईच्या झाडात पितरांचा निवास असतो असे मानतात. म्हणूनच पपईचे झाड घरासमोर नसावे. घरासमोर पपईचे झाड असेल तर मुलांना प्रत्येक गोष्टीत अपार कष्टांचा सामना करावा लागतो. मंडळी, घराच्या अंगणात पपईचे झाड कधीही लावू नये. घरच्या अंगणात पपईचे झाड लावत असाल तर ते अशुभ मानले जाते. अंगणामध्ये पपईचे झाड असेल तर आर्थिक समस्या कायम राहते. घरात कायम क्लेश होत राहतो. वादविवाद आणि कलह यामुळे टेन्शन वाढू शकतो. म्हणून शक्यतो घराच्या अंगणात पपईचे झाड लावू नये. या सर्व कारणामुळे घरासमोर पपईचे झाड असणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. मंडळी, तुमच्याही घरासमोर पपईचं झाड असेल तर लवकर लवकर काढून टाकणं गरजेचं आहे. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप आभार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.